नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. राज्यामध्ये लवकरच विधानसभा निवडणुका होणार आहेत. त्यापूर्वी राजकारण सुरू झालं आहे. अद्यापही निवडणूक आयोगाने कार्यक्रम जाहीर केला नाही, मात्र त्यापूर्वी राजकीय घडामोडींना वेग आलं. आंतरवलीमध्ये राजकीय हालचाली वाढल्या आहेत. तर मराठा नेते Manoj Jarange Patil यांनी आगामी विधानसभा निवडणुका लढण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे त्यांना भेटण्यासाठी राजकीय नेत्यांची रिंग लागली आहे. आता माजी मुख्यमंत्री व काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते Pruthaviraj Chavhan यांनी अंतरवली येथे जाऊन जरांगे पाटील यांची भेट घेतली आणि मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण दिले नाही तर राजकारणामध्ये उतरण्याचा निर्णय जरांगे पाटील यांनी घेतला. त्याबाबत सरकारला इशारा देखील त्यांनी दिला. त्यामुळे जरांगे पाटील यांची तयारी सुरू झाली आहे. दौरे देखील सुरू झाले आहेत. मात्र Manoj Jarange Patil यांच्या राजकीय निर्णयामुळे महायुतीसह महाविकास आघाडीचे देखील टेन्शन वाढले आहे. त्यामुळे आता नेत्यांनी Manoj Jarange Patil यांची भेट वाढवली आहे. Manoj Jarange Patil यांच्या अंतरवली सराटी या जालन्यातील गावामध्ये Pruthaviraj Chavhan दाखल झाले आहे. Pruthaviraj Chavhan यांनी जरांगे पाटील यांची भेट घेतली आहे. यावेळी यांच्यामध्ये बातचीत झाल्याची चर्चासुद्धा रंगली आहे. तर आगामी विधानसभा निवडणुका लढण्याबाबत Manoj Jarange Patil हे निर्णय घेणार आहेत. याबाबत जरांगे पाटील येत्या एकोणतीस ऑगस्ट रोजी निर्णय जाहीर करणार होते, मात्र त्यांनी त्यांची घोषणेची तारीख पुढे ढकलली आहे. तर Manoj Jarange Patil यांनी यापूर्वीच आम्ही थेट उमेदवाराचे नाव सांगून या पाडापाडी करू असं देखील त्यांनी स्पष्टपणे बोलले आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.